जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. नाथसागर धरणाचे दुपारी 2 वाजेचे अपडेट आलेले आहेत. नाथसागर धरण येणाऱ्या आवकमुळे झपाट्यानं भरत आहे. यामुळे जायकवाडी धरणामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडला जाणार आहे. पुढील काही तासात नाथसागर धरणामधून विसर्ग सोडला जाणार आहे. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे, तसंच धरणात किती पाणीसाठा आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सोमवार 2 सप्टेंबर दुपारी 2 वाजेचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा 93.60 टीएमसी इतका झालाय. यामध्ये उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा 67.54 टीएमसी इतका आहे. नाथसागर धरणात दुपारच्या अपडेटनुसार 16,111 क्युसेकनं आवक जमा होत आहे. तर नाथसागर धरण 88.10% भरलंय. नाथसागर धरणामधून 600 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय.